शिक्षिकाने एकतर्फी प्रेमातून छळले, 15 वर्षीय मुलीने घेतला गळफास, डायरीत लिहिलं, मम्मे मी तुला सांगू शकले नाही. छत्रपती संभाजीनगर. एकतर्फी प्रेमातून अल्पवयीन मुलीने गळ्याला गळफास लावण्याचा धक्कादायक प्रकार सुरू असून आता छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात शिक्षिकाच्या एकतर्फी छळाला कंटाळून 15 वर्षीय अल्पवयीन मुलीने आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. तर पोलिसांनी संशयित आरोपी शिक्षक अजय जयवंत सासवडला अटक केली आहे. दौलताबाद पोलिसांकडून अटकेची कारवाई करण्यात आली. आत्महत्या केलेल्या अल्पवयीन मुलीच्या आईने दप्तर तपासल्यानंतर हा प्रकार उघडकीस आला. त्यामुळे सासवडच्या एकतर्फी प्रेमातून आत्महत्या केल्याचं स्पष्ट झालं. मुलीच्या डायरीमध्ये शिक्षिकाचे नाव आढळून आले. तसेच मम्मी मी तुला सांगू शकले नाही असाही उल्लेख करण्यात आला आहे. दरम्यान समोर आलेल्या माहितीनुसार अजय अल्पवयीन मुलीला गेल्या वर्षीपासून त्रास देत होता. त्यामुळे संबंधित मुलीच्या कुटुंबियांनी मुलीला शाळेतून काढण्याचा निर्णय घेतला होता. मात्र शाळेतून समजूत घालण्यात आल्यानंतर निर्णय बदलला होता. मात्र शिक्षकाकडून त्रास सुरूच होता. आईने मुलीचे दप्तर पाहिल्यानंतर त्यामध्ये एक घड्याळ आढळून आले आणि त्यामध्ये अजयचा फोटो होता. त्यामध्ये दोन पत्रेही आढळून आले. त्यामुळे आत्महत्येस प्रवृत्त केल्याच्या आरोपातून मुलीच्या आईने तक्रार दाखल केल्यानंतर अटकेची कारवाई करण्यात आली.